नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं छानशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज आहे माझ्या ताईचा वाढदिवस. हा ब्लॉग ताईच्या वाढदिवसाचा आजचा आपला हा ब्लॉग असणार आहे. पण तीर्थयात्रेचे आपले काही जे ब्लॉग आहेत ते बाकी आहेत अजून, पण हा ताईचा काल वाढदिवस झाला असल्यामुळं मी तुमच्याबरोबर हा ब्लॉग शेअर केला. तर तुम्ही हा पूर्ण बघा. आणि आम्ही घरच्या घरी वाढदिवस ताईचा साजरा केलेला तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ताईने जे साडी या व्हिडिओमध्ये जे घातलेली आहे ते अर्चनाने ही छान अशी साडी आणलेली आहे ताईसाठी आज बड्डे गिफ्ट म्हणून. आणि कियन आणि श्रेयसची चालू आहे पाठीमागं थोडीशी मस्ती, तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघसाल. आणि दोघांनी खूप मस्ती केलेली आहे. कुठलाही कार्यक्रम असू द्या, एकही संधी सोडत नाहीत. यांची तर मजाच होते काही कार्यक्रम वगैरे असला घरी की दोघांची. आणि हा छान असा केक ताईसाठी आमच्या दाजीने आणलेला आहे. खूप मस्त केक आहे. आणि तर यावेळेस आम्ही चॉकलेट केक आणलेला आहे, कारण मुलांना चॉकलेट केक हवा होता, तर हाच केक आम्ही आणलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
दुआ तुमको देता जहां आज सारा, दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी, हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी, हर खूबी रब ने है आप में उतारी। हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी, हर खूबी रब ने है आप में उतारी। है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा।
मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, रुतबा हो ऊंचा जहां में तुम्हारा। पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, रुतबा हो ऊंचा जहां में तुम्हारा। न हो आपके बिन खुदा का गुजारा, न हो आपके बिन खुदा का गुजारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा।